नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कोरेगावचे माजी गटशिक्षण अधिकारी माननीय जंगम साहेब, त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये उपशिक्षण अधिकारी आणि गटशिक्षण अधिकारी असलेले साताऱ्याचे खंदारे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या सर्व विस्तार अधिकारी मैत्रीण, त्यांना मी मैत्रीणच म्हणेन, आणि एक या ठिकाणी उपस्थित असलेली माझी सासूरवाशीण मोरे मॅडम, कारण मी नात्याने त्यांची नणंद आहे आज. <laughs> त्यामुळं त्या या ठिकाणी खरं तर स्टेजवर उपस्थित राहत नव्हत्या, पण त्यांना सांगितलं नाही, या ठिकाणी आलं पाहिजे आणि तुमचा काय जो असेल सत्कार मान मलाही त्या ठिकाणी केला पाहिजे. त्याचप्रमाणे माझे सर्व असलेले शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व नातेवाईक, मग नातेवाईकांमध्ये कराडकर, बारवाडकर, सांगलीकर, दहिवडीकर, दहिवडी माझे माहेर, भाऊ आणि भाऊजे हेही आलेले आहेत. भाऊजे जास्त वेळ उभा राहू शकत नाही कारण थोडीशी तिची ऑपरेशन जास्त झालेली आहेत आणि त्यामुळं ती थोडीशी आजारीच असल्यामुळं ती बसली आहे. त्याप्रमाणे माझा जयंत कुलकर्णी हा भाऊ, तोही या ठिकाणी, भाऊजाई ती पण उपस्थित झालेली आहे. माझ्यावर सगळे प्रेम करणारे शिक्षक बंधू भगिनी, माझा जावई अवधूत भट, माझी दीप्ती, माझा आस्वाद, माझी नम्रता आणि या ठिकाणी खरं तर बडदरे सर की ज्यांच्यामधून खरं आमच्या जीवनामध्ये खूप त्यांच्या नावामध्ये प्रकाश आहे आणि त्यांनी खूप चांगला प्रकाश देण्याचं काम माझ्या व्यक्तिमत्वाला ते नेहमीच करत असतात, असे बडदरे सर, बर्गे मॅडम, त्याचप्रमाणे माने सर आणि आणखीन एक काही सांगायला आवडेल की माझा मानसपुत्र जो मला नेहमी नेहमी नेहमी, मी आत्ता खरं मानसपुत्राच्या नात्यानेच हाक मारते, विशाल, विशाल कनसे. त्याचप्रमाणे आमच्या कोरेगावची टीम सुद्धा, साबिरा मुल्ला मॅडम, परदेशी सर. आता हे सगळे याच्यातूनही अजून कोणी राहून गेले असेलच, नक्कीच राहून गेले, तरी सुद्धा मला थोडंसं समजून घ्या. आणि या ठिकाणी आज मी आपल्या पुढं माझं थोडंसं छोटंसं मनोगत व्यक्त करायला उभी राहिलेली आहे. खरं तर माझी सेवानिवृत्तीची तारीख अजून नाही म्हटलं तरी 1.25 महिना बाकी आहे, पण जरी बाकी असलं तरी सुद्धा मी थोडंसं लवकरच हा कार्यक्रम घेतलाय, कारण ज्यांच्यासाठी जो कार्यक्रम करायचा आहे ते माझे सगळे सहकारी मित्र मैत्रिणी किंवा माझे शिक्षक बंधू भगिनी आणि अधिकारी हे सगळे वेळेत यावेत आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम व्हावा असं मला मनोमन वाटतं. आणि म्हणून मी हा कार्यक्रम ना की मेमध्ये घेतला, ना की जूनमध्ये, मी रिटायर झाल्यानंतर मला घ्यायची इच्छा नाही आहे आणि म्हणून मी त्यावेळेला घेतला नाही, तर आपण कार्यरत असतानाच थोडासा हा कार्यक्रम व्हावा आणि म्हणून मी त्या दृष्टीने हा कार्यक्रम आज संपन्न करावा. आज लग्नाची एवढी मोठी तीथ असताना सुद्धा आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात म्हणून सर्वांचे खूप खूप आभार.
आता खरं सांगायचं तर संघर्षाशिवाय जीवन नाहीच आहे आणि म्हणून लहानपणापासून मला तसा संघर्ष करावा लागला. नाही म्हणलं तरी चौथीपर्यंत माझं आजीच्या सहवासामध्ये गेलेलं बालपण अतिशय सुंदररित्या गोडरित्या गेलेलं आहे. माझी आजी माझा खूप लाड करायची आणि आजीच्या कडेवर मी टुनकन उडी मारून बसायचे. मला ते आजी आत्ता झाले ना मी, तर तेव्हा मला समजतंय की मी हे सगळं कसं करत असेल आणि आजी मला कसं पेलत असेल. आजी मला पाढे शिकवायची, आजी मला गुणाकार शिकवायची, आजी मला तिला खरं म्हणजे काही काही गोष्टी म्हणायला यायच्या नाहीत आणि मग त्यावेळेला झोपडपट्टी म्हणलं की ती म्हणायची घोकडपट्टी, लहानपणीचं माझ्या सांगते. मग मी म्हणायचे म्हण गं आजी झोपडपट्टी, माझी म्हणायची गोकडपट्टी. <laughs> आणि अशा पद्धतीने काही काही छोट्या छोट्या गोष्टी. त्याचवेळी आम्ही मैत्रिणी मित्र म्हणजे अगदी त्यावेळेला असा मतभेद नव्हता, अतिशय विश्वासीचा आणि आपुलकीचा काळ होता की जो माझ्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे. मी सहावीमध्ये असतानाच आमच्या शिक्षिका, त्यावेळी त्यांचं लग्न झालं, मग त्या काही काळाने तिकडं रिटायरमेंट म्हणजे त्यांनी दुसरीकडं मुंबईमध्ये त्यांच्या मिस्टरांच्या ठिकाणी गेल्या आणि त्या ठिकाणी जात असताना त्या आम्हाला सोडून गेल्या. मग त्या शिक्षकाची जबाबदारी खरं तर पेलायला त्यावेळी सुद्धा कुणी नव्हतं अशी परिस्थिती होती आणि तो काळ होता 1978चा. मग त्या 1978 या काळी सुद्धा मला काय करावं लागलं की मला थोडंसं वाचनाची आवड किंवा समजून सांगण्याची आवड होती आणि म्हणून मी प्रत्येक गोष्ट वाचायचे, आईकडून समजावून घ्यायचे आणि मग मी माझ्या मैत्रिणींना, माझी दहिवडी नंबर 3 ही स्पेशल मुलींची शाळा होती, 16 मुलींचा वर्ग होता आणि त्या वर्गामध्ये गोल बैठक मांडून ते सगळे विषय घटक समजावून द्यायचे. त्याचप्रमाणे मे महिन्यात असेल तर आंब्याच्या झाडावर सरसर चढायचं, कैऱ्या काढायच्या, या ओट्यावरून त्या ओट्यावर उड्या मारायच्या आणि खूप छान सुंदर पद्धतीनं आमचा जीवनकाल व्यतीत गेला. पण काही वेळा काही दुष्काळाची परिस्थिती असेल किंवा आमची शेती भरपूर होती आहे आणि माझी घर वाडा सुद्धा आहे, परंतु ते सगळं काय म्हणतात ना की शेवाळलेल्या अवस्थेत होतं. आणि मग माझ्या आईला सुद्धा त्यावेळेला थोडे कष्ट करावे लागले की माझ्या आईला माझ्या शेतामध्ये सुद्धा जाऊन सगळं पाहावं लागलं, करावं लागलं. आणि त्यावेळेला माझी आई सुद्धा मागं हटली नाही, तिला माझ्यामध्ये तिच्यातली शिक्षिका पाहायची होती, कारण घराच्या समोर जरी D.Ed college दहिवडीमध्ये होतं तरी तिला त्यावेळेला D.Ed करता आलं नाही आणि म्हणून तिनं मला जिद्दीनं शिकवलं आणि मला तिच्यामध्ये दडलेली शिक्षिका, माझ्या आईला पोहायला येतं, विणायला येतं, भरायला येतं, गायला येतं, खूप सुंदर ती सगळ्या गोष्टी करते. अगदी ती घोड्यावर बसायची इथपर्यंत सुद्धा तिचा इतिहास आहे, कारण त्यांच्या माहेरी घोडं होतं, माझ्या सुद्धा आजोळी घोडं होतं, पण इकडं बसायची परमिशन नव्हती तशी. आणि मग माझ्या आईला अशा पद्धतीने काही कष्टही सहन करावे लागले. माझ्या आई वडिलांनी मला खूप छान पद्धतीने वाढवलं की मुलगी आहे आणि ही कशी कशी मॅनेज करेल काय, असं कधीच नाही. माझ्या आईनं उलट माझा भाऊ, एक भाऊ आहे की तो भाऊ होता, तो पाडव्याच्या दिवशीच काही भाजून तो एक्सपायर झाला. आता उद्या पाडवा उजाडणार तर आज रात्री 12 वाजता, म्हणजे पाडवाच उजाडलेलाच होता थोडक्यात. आणि त्यावेळेला त्यानं भाजलेला असल्यामुळं त्यानं तो त्यावेळेला एवढी दहिवडीमध्ये सोय नव्हती आणि त्यानं ते त्याचा जीव म्हणजे हे केला, सोडला त्याचा. आणि त्यानंतर माझ्या आईवडिलांनी माझ्या दुसऱ्या भावाला कुठेही शिक्षणाला पाठवायचं नाही, मग तिथंच होऊ दे त्याचं BCom, तिथंच होऊ दे त्याचं MCom, पण माझ्या मुलीला मात्र कुठेही मी पाठवीन. आणि अशा पद्धतीने मला धाडशी केलं, बोल्ड केलं. कधीही मी प्रत्येक संघर्षासाठी तयार राहिले. त्यांची बदली हा तर माझ्या जीवनातला अतिशय अत्युच्च प्रसंग ठरला आणि मला अधिकाऱ्यांची कधी भीतीच वाटली नाही. मी जाऊन डायरेक्ट रबा कुलकर्णी साहेब, आज जे रत्नागिरीचे आहेत नाहीत हे मला माहिती नाही, त्याच वेळेला त्यांचं वय पण झालेलं होतं, अशरफ दलवाई साहेब, ज्यांनी ऐकलं असेल, जे आता माझ्या बरोबरीचे असतील त्यांना निश्चितपणे ह्या गोष्टी माहीत असतील, तर त्यांनी मला खूप मदत केली. आणि स्वतःची जशी मुलगी, आणि मी खरं सांगते, मनापासून सांगते की या सिओनच्या बंगल्यावर जाऊन मी शिरा भात लोणचं खाऊन त्यांच्या हाताने ओटी भरून घेणारी मी त्यांची मुलगी होते अशरफ दलवाई साहेबांची. आणि हा प्रसंग माझ्या जीवनातला अतिशय मोठा आहे. म्हणजे अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा एक माणुसकी दडलेली असते आणि माणसातला माणूस दडलेला असतो, हे मला खरोखर कळकळीनं सांगावंसं वाटेल. आणि म्हणून त्यांचीच नेहमी प्रेरणा माझ्या आयुष्यामध्ये असते. मला कधीही वाटत नाही की कुठल्या शिक्षकाला माझ्या त्रास द्यावा, त्रास होईल, म्हणून मी नेहमीच माझ्या शिक्षकांशी प्रेमाने वागते. आणि एवढं बोलून मी माझं मनोगत संपवते. धन्यवाद.